शिवराय भावांनो, स्वागत आहे आजच्या नव्या ब्लॉगमध्ये. आणि लय दिवसातनं ब्लॉग येतोय, कारण की शाळेमुळं काय ब्लॉग बनव जमत नाही. तर आता आहे शनिवार, शनिवारी आम्ही चाललो आहे आता रानात, कारण ऊसाला भर मारली, पण ऊसाच्या भरीच्या पायपा ज्या राहिल्या त्या त्या खाली घेतल्या नाहीत ऊसावनं. पण आता मी परड्यात आलेलो दिसत असेल, कारण की परड्यातनं मला घ्यायची ती काळी दावी. ही आहे आपला परडा, आपला सिमेंट्रिकलच परडा आहे. ही आपल्याला काळी दावी पाहिजे ती दोन्ही, कारण की वजासाठी काळी दावीच लागणार आहे ती. घरी आहे ती, ही थोडीशीच पाहिजे ती. तुम्ही म्हणचाल रानात पण शायनिंग मारत चाललाय, पण तो गॉगल डोळ्याला ऊस कापून आहे, कारण की ऊसात त्या पायपाच्या डोळ्याला ऊस घालून आहे, निकॅप हाताला ऊस कापून आहे आणि खाली फुल पॅन्ट जी बघा तुम्ही. ते दावी घेतली ती आणि आलो परत घरी. आपल्या पिपरणी सवाळल्या, कारण की तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल आपल्या पिपरणी तर टाकी पडली, त्याचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. पण दादाच्या पिपरणी जेव्हा पिपरण सावळायची चालू होती तेव्हा डांपा पडला, त्याच्यामुळे ती पण फुटून गेली. तर आपण डायरेक्ट जाऊ रानात. आता आपण चाललोय रानात. दीदी मम्मी ही तिकडून फिरून येते ती या शॉर्टकटनं. आम्ही गाडी चाललोय, आमच्यावर लिप्या पण मागं पळतंय गाडीच्या. आणि आता बागत जायचंय, तिथं गेल्यावर भेटू. आता आलोय रानात. हे आपला घास आहे, तर गवत बघा किती झाले, हे पण कापून नेलं पाहिजे. आणि इकडं उसे पप्पा तिकडं बोलवतो म्हणून मी तिकडं चाललोय. हे आपलं तिकडून इतक्या हे रान आणि हे बांधाला गवत येत ना, त्याच्यामुळे घास लावून टाकलाय सगळा. मी ही घातलाय कारण की बघा ह्याच्या स्क्रीनवरच पानं किती येऊन झाली, तर असं ते डोळ्याला कापलं ना पानं, म्हणून घातलं गॉगल. झालंय आता, झालंय आता, पाऊस यायला लागलाय, वर पळत गेलं पाहिजे या झाडाच्या ह्याला. झालंय अक्करान. आता दीदी नीलम गेल्यात घरी आणि ऊसातल्या सगळ्या पायपा झाल्या त्या. पाऊस पण थांबलाय, ऊन आलंय आता. आणि ही आल्यातलं वाईच राहिले ती मम्मीने दीदी इकडं घेत होत्या आणि नीलम आणि मी तिकडं. ती आता वाईच राहिलेलं पण वर घ्यायचं आल्यात ना. बारीकही नको कापाय आत्ताच. झालंय आता काम. मी आलोय चालत चालत घरी. ती येतली वजं घेऊन गाडीवर मम्मी आणि पप्पा. दीदीनी तर काय गेलेली इकडं माळाला गुरं बिरं चरते ती. मी चाललोय घरी, आपल्या वस्तीपाशी आलोय मी. ते आता गुरांचीच कामं सुरू होतात सगळ्यांची. सगळ्यांनीच पिपरणी सोडून टाकते ते, कारण की ह्यांचीसुद्धा, ह्यांचं तर फक्त खोडच दिसत असेल, त्यांची तर अख्खीच पिपरण मोरगासाच्या बॅगांवर पडली, बॅगा फुटल्या. त्याच्यामुळे त्यांना तर मुळापासूनच ती म्हणजे मुळापासूनच अशी उपसून पडलेली, तिला कटरनं कापूनच टाकलं.
हे बघा. इथं खोड दिसतंय का? हे बघा, हे खोड आहे. हे मुळापासूनच ह्यांच्या इथं मुरघासाच्या बॅग त्याच्या जुन्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, हे पिपरणच पडली, लय मोठं पिपरण. त्यांची अख्खी सगळी 12-13 गुरं बसायची त्याच्या सावलीला, तीच त्याच्या बॅगांवर पडली. नशीब तिथं तेव्हा गुरं नव्हती, नाहीतर गुरांचं पण हे होतं. आणि आलोय आता घरी. व्हिडिओ इथं संपला. ब्लॉग आवडल्यास शेअर, सबस्क्राईब ध्यानानं करून जावा. शाळेनं वाईट शनिवार रविवारचंच फक्त ब्लॉग येतील, बाकी काय नाही.